ऑफिसमधून निघाल्यावर का कोणास ठाऊक, पण आज द्राक्ष खायची जाम इच्छा झाली. म्हणून घरी न जाता कार सरळ फ्रूट मार्केटच्या दिशेनं वळवली. फ्रूट मार्केटमध्ये गोड द्राक्ष कुठे मिळतील याचा शोध घेऊ लागलो. असंख्य ठेले, लोटगाड्यांवरचे द्राक्ष चाखून मी ते नाकारत होतो. जरा भटकंती झाल्यावर थोड्या अंतरावरच गर्दीपासून दूर एका झाडाच्या खाली एक म्हातारी टोपलंभर द्राक्ष घेऊन विकायला बसली होती. या म्हातारीकडे तरी वेगळे काय असणार, मी स्वतःशीच बोललो. पण तरीही चाखून बघायला काय हरकत आहे? मी स्वतःलाच समजवत म्हातारीकडे जायला निघालो. म्हातारीकडे बऱ्याच वेळापासून कदाचित कोणी गिऱ्हाईक आलेलं नसावे, कारण मी जवळ जाताच म्हातारीला आनंद झाला. आजी, कशी दिली द्राक्ष? या साहेब, घ्या की द्राक्ष, लई ग्वाड आहेत, जशी साखरच हाय, खाऊन तरी बघा की. म्हातारी माझ्या हातावर द्राक्ष ठेवत म्हणाली. मी द्राक्ष तोंडात टाकून चाखू लागलो. अरेच्चा, द्राक्ष खरंच खूप गोड आहेत की. पूर्ण मार्केटमध्ये इतकी गोड द्राक्ष नव्हती. आजी, द्राक्ष खरंच खूप गोड आहेत ग. पूर्ण मार्केटमध्ये इतकी गोड द्राक्ष कुठेही नाहीत, पण तुझ्याकडे कशी ग? गिऱ्हाईक खुश झालेला पाहून म्हातारीलाही आनंद झाला. आर लेका, ही वेलावरची पिकलेली द्राक्ष आहेत. मार्केटला सगळे व्यापारी कार्बाइड टाकून द्राक्ष पिकवित्यात, पण माझ्या मनाला ते आजवर पटलं नाही. दोन पैका कमी मिळालं तर चालतंय, पण कुणाच्या जीवाशी खेळणं बरं नाही. अख्ख्या हयातीत कधी बी बेईमानीनं धंदा नाही केला. म्हातारीच्या वयावरून आणि चेहऱ्यावरून ती खरं तेच बोलतीये हे मी ओळखलं. हं, बरं, काय किलो दिलीत? किलोला दीडशे रुपये. बापरे आजी, भाव जास्त आहे की ग. शंभर रुपये किलो दे, दोन किलो घेतो. नहाय र लेका, किलोला शंभर रुपये नहाय परवडत. बरं ठीक आहे, एकशे वीस रुपये किलो दे. मी पुन्हा भाव करत बोललो. लेका, अरे एकशे वीस रुपये तर माझी खरेदी हाय, किलोला एकशे तीस देते बघ. आता भाव नग करू, एकतर आज काय बी माल इकला नाही र. म्हातारी केविलवाण्या स्वरात बोलली. बरं, दोन किलो दे. दीडशे रुपये किलोची द्राक्ष मी एकशे तीस रुपयांत घेतली, याचा मला अभिमान वाटत होता. दोन किलो मागे मी चाळीस रुपये वाचवले होते. मी मनातल्या मनात माझ्यावर खुश झालो. म्हातारीने दोन किलो द्राक्ष बांधली, वरतून अजून एक लळ टाकली. मी वॉलेटमधून पाचशे रुपयांच्या बंडलमधून एक नोट काढत म्हातारीला दिली. बंडल पुन्हा वॉलेटमध्ये ठेवून वॉलेट जीन्सच्या मागच्या पॉकेटमध्ये ठेवले. म्हातारीने पाचशेची नोट घेऊन मांडीखाली ठेवली आणि कमरेला बांधलेल्या फाटक्या बटव्यातून थरथरक्या हाताने तीनशे चाळीस रुपये काढून मला परत केले. मी पैसे मोजले. तीनशे चाळीस. अरे वा! म्हातारीने चुकून मला शंभर रुपये जास्त दिले होते. शंभर रुपयांचा फायदा. मला मनातूनच आनंद झाला. म्हातारीच्या लक्षात यायच्या आत इथून निघायला हवे. मी ते पैसे तसेच शर्टच्या वरच्या खिशात कोंबले आणि माघारी फिरून कारच्या दिशेने निघालो. सात आठ पावले चालतो न चालतो तोच म्हातारीचा आवाज आला, अरे लेका, थांब. मी न ऐकल्यासारखं केलं. अरे लेका, जरा थांब तर, इकडे ये. म्हातारी पुन्हा जीवाच्या आकांताने ओरडली. आता मला थांबून म्हातारीकडे जाणं भाग होतं.
हिशोब म्हातारीच्या लक्षात आला वाटतं. मी स्वतःशीच बोलत म्हातारीकडे गेलो. म्हातारी जर शंभर रुपये जास्त दिल्याबद्दल बोलली तर काय सारवासारव करायची हे मी क्षणातच ठरवून ठेवले होते. काय झालं आजी, का हाक मारलीस? काही हिशोब चुकला का? मी जरा अपराध्यासारखा बोललो. नाही रे लेका, अरे हे तुझं पैशाचं पाकिट इथं खाली पडलं होतं बघ. तू जायला निघाला आणि माझं लक्ष गेलं बघ. हे घे बाबा तुझं पाकिट. म्हातारी वॉलेटवरची धूळ तिच्या पदराने स्वच्छ करत आणि ते कपाळावर लावत मला वॉलेट परत देत बोलली. आता मात्र मी स्तब्ध झालो. मी लगेच जीन्सचा मागचा खिसा हाताने चाचपडला. खिसा रिकामा होता. म्हातारीला पाचशेची नोट दिल्यावर वॉलेट पुन्हा खिशात ठेवताना ते खिशात न ठेवता चुकून खाली पडले होते. ओह माय गॉड! माझ्या तोंडून आपसुकच शब्द निघाले. मी जाणून बुजून म्हातारीचे जास्त घे जाणून बुजून म्हातारीचे जास्त घेतलेले शंभर रुपये आणि तिने प्रामाणिकपणे मला परत केलेले माझे हजारो रुपये. म्हातारीच्या प्रामाणिकपणाने मी माझ्याच नजरेत पडलो. मला वाटलं होतं की म्हातारीने शंभर रुपये जास्त दिले हे तिच्या लक्षात आले म्हणून तिने मला परत बोलवलं. पण पण तिने तर माझे पैशाने भरलेले वॉलेट मला परत द्यायला बोलवलं होतं. म्हातारीचे शंभर रुपये जास्त घेऊन मला जितका आनंद झाला होता त्यापेक्षा जास्त हजारो रुपये भरलेले वॉलेट मला परत करून म्हातारीला झाला होता. मी अक्षरशः गप्पगार झालो. मला माझीच लाज वाटत होती. वॉलेटमध्ये कमीत कमी पंधरा वीस हजार रुपये तरी नक्कीच असतील, पण इतक्या पैशांचा म्हातारीला किंचितही मोह झाला नव्हता आणि माझी त्या गरीब म्हातारीच्या फक्त शंभर रुपयांवर लाळ गळली होती. घे लेका तुझं पाकिट. अरे नीट ठेवत जा बाबा पैक. तुम्ही श्रीमंत माणसं, तुमच्यासाठी लई मोठी रक्कम नसली तरी पण. मी गप्पगारच झालो. तुम्ही श्रीमंत माणसं. म्हातारीचे ते वाक्य ऐकून पुन्हा अपराध्यासारखं झालं. आता आता म्हातारीने मला जास्त दिलेले ते शंभर रुपये मला हजारो कोटी रुपयांच्या कर्जाच्या ओझ्यासारखे वाटत होते. म्हातारीला परत करून टाकतो ते शंभर रुपये. माझा हात वरच्या खिशात गेला. पण पण काय सांगू म्हातारीला? शंभर रुपये जास्त दिले म्हणून मी माझ्याच नजरेत पडलो. मला माझीच किळस येत होती. आजी, हे ठेव तुला काही रुपये. तू इतक्या प्रामाणिकपणाने मला माझे पैसे परत केलेस ना? मी पाचशेच्या दहा नोटा म्हातारीला देत बोललो. ए बाबा, नग नग, मला नको तुझा पैका. हा तुझा पैका हाय. या पैक्यावर माझा काय बी अधिकार नाही बघ. पैसाच सगळं काही नसतं र पोरा. इमान नावाची पण काही चीज असते की. म्हातारी नकळत मला खूप मोठी शिकवण देऊन गेली होती. मी निशब्दच झालो होतो. म्हातारीच्या प्रामाणिकपणामुळे पैसाच खूप काही असतो हा भ्रम आणि पैशाचा माज क्षणात गळून पडला. तुम्ही श्रीमंत माणसं. म्हातारीचे ते शब्द सतत कानात घुमत होते. पण खरोखर श्रीमंत कोण होतं? नोटांनी टम्म भरलेले वॉलेट असलेला पण नीतिमत्ता नसलेला मी की फाटका बटवा असलेली पण नीतिमत्तेत तुडुंब प्रामाणिकपणा भरलेली ती? प्रामाणिकपणा हा चारित्र्याचा दागिना आहे.